एक अमोघ सकारात्मक ऊर्जा, एक उमद नेतृत्व, एक आभाव्यापी कर्तृत्व, एक शब्दातील दातृत्व. आदर्श गावचे सरपंच, महाराष्ट्र राज्य सहकार विभागाच्या लेखा परिषदेचे माजी अध्यक्ष, कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय शहाजी अण्णा क्षीरसागर यांचाही सन्मान होतोय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, रयत शिक्षण संस्था साताऱ्याचे जनरल बॉडी सदस्य, वाठार किरोली जिल्हा परिषद गटाचे नेते सन्माननीय संभाजीराव गायकवाड तात्या, आपलं या ठिकाणी स्वागत होत आहे. कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक. रहिमतपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 1, रहिमतपूर नगर परिषद प्रभाग पुनर्वसन मंत्री पदाचे शील राखले निष्ठापूर्वक, पुनर्वसन मंत्री पदाचे शील, वटवृक्षाचा विनय म्हणजे मकरंद आबा पाटील.